नमस्कार. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या वेतन देयकातून ध्वजदिन निधी दोन हजार चोवीस रक्कम संवर्गनिहाय कपात करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक आलेलं आहे. काय विस्तृत जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा, शंका असल्यास कमेंट करून लिहा. चॅनलवर पहिल्यांदा प्लीज एक सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात. बंधूंनो, राज्यातील कर्मचाऱ्यांच्या माहे एप्रिल पेड इन मे महिन्याच्या देयकातून ध्वजदिन निधी दोन हजार चोवीस रक्कम संवर्गनिहाय कपात करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर परिपत्रकानुसार राज्यातील कोषागार कार्यालयांना सदर निधीची रक्कम कपात करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. माननीय जिल्हाधिकारी नाशिक यांच्या संदर्भातील पत्रानुसार जिल्हा कोषागार कार्यालय नाशिक यांच्या बारा मार्च दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार सशस्त्र ध्वजदिन दोन हजार तेवीसचे संकलन करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. संवर्गनिहाय निधीचे संकलन करण्याबाबत कार्यालयांना सूचना आहेत. यामध्ये अधिकारी वर्ग एकच्या वेतनातून आठशे, अधिकारी दोनच्या वेतनातून सहाशे व तीनच्या वर्ग वेतनातून सहा चारशे आणि वर्ग चारच्या वेतनातून दोनशे रुपये अशा प्रकारे नागरिक स्वेच्छेनुसार निधीचे संकलन करण्याचे निर्देश आहेत. सदरचा निधी कार्यालयनिहाय संकलित झाल्याची खात्री करूनच माहे एप्रिल दोन हजार चोवीस मे दोन हजार चोवीस या महिन्याचे वेतन देयक स्वीकृत करण्यात यावे. या संबंधाने दोन हजार तेवीस रोजी ध्वजदिन निधी भरल्याच्या पावतीची प्रत सादर करून मूळ पावतीची प्रमाणे सत्यप्रत कोषागार कार्यालयास आपल्याला देणे आहे. त्या संबंधाने हे पत्र आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही बघा. अशा प्रकारे आता तुमच्या वेतनातून एप्रिल आणि मे महिन्याच्या वेतनातून हे कपात होणार आहे. तर बघा, व्हिडिओ जर आवडला असेल पटकन लाईक करा, शेअर करा. अशा ताज्या अपडेटेड माहिती करत चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.